मॅडम, मागील अ, निवडणुकीमध्ये आपल्याला या मतदार खडकवासला मतदारसंघामध्ये जानकर साहेबांना पंचवीस हजारांनी पेक्षा जास्त लीड होतं, तर त्याबद्दल यावर्षी काय परिस्थिती असेल?
आता हे डबा उघडल्यावरच कळेल, मी कसं सांगणार.
ओके. दुसरा प्रश्न असेल, यावेळी अ, प्रचाराचे मुद्दे काय असतील तुमचे?
माझे मुद्दे फक्त विकासाचेच असतात. विकासच घेऊन आजपर्यंत मी राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे. वाढती महागाई असेल, गॅस सिलेंडरचा भाव असेल, आज शेतकऱ्यांवर होणारे अन्याय असतील, प्रशासन आणि सेफ्टी, पोलीस यंत्रणा आज व्यवस्थितपणे चालत नाही, तो अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे हाल हेच तर मोठे प्रश्न आहेत आणि हे आव्हान आहे देशासमोर.
ताई, अ, प्रतिस्पर्धी उमेदवार अ, Kanchan Kool यांच्याविषयी काय सांगाल?
कांचनला मी अनेक वर्ष ओळखते. अतिशय चांगली आणि सुसंस्कृत मुलगी आहे. माझ्या वहिनींच्या माहेरची ती मुलगी आहे आणि एक अतिशय सुसंस्कृत मुलगी आहे.
आणि मॅडम, आणखीन एक प्रश्न शेवटचा. आज जे Sanjay Kakade यांनी भाषे भाकीत केलेलं आहे की एक लाख मतांनी आम्ही पराभूत करू, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते त्यांचं मत आहे. प्रत्येकाला आपलं मत द्यायचा या देशात अधिकार आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं मत आहे.
Thank you.